मिरजेमध्ये मोहरम आणि आषाढी एकादशीनिमित्त सरबत वाटप सामाजिक उपक्रमातून सद्दाम शेख यांचा वाढदिवस साजरा मोहरम तसेच आषाढी एकादशीनिमित्त मिरज येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचं सुंदर संदेश देणारे विविध उपक्रम राबवण्यात आले हातगाडी संघटनेचे अध्यक्ष जुबेरबाई शेख यांच्या वतीने सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना सरबत वाटप करण्यात आले या उपक्रमाचे उद्घाटन आमदार इद्रिजभाई नायकवडे आणि शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी विधान प्रमुख महादेव दबडे चंद्रकांत मैगुरे राधिका हार्गे सुलेमान मुजावर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आषाढी एकादशी व मोहरम हे दोन्ही सण हिंदू मुस्लिम ऐकायचे प्रतीक असल्याचे सांगत आमदार इद्रिसबाई नायकवडी यांनी सर्वांना सणाच्या शुभेच्छा दिल्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सदामभाई शेख यांचा वाढदिवसही याच दिवशी विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला मुकबधीर शाळा तसेच अनाथ आश्रम येथे खाऊ वाटप आणि अन्नदान करण्यात आले या कार्यक्रमात आमदार इद्रिसभाई नायकवडी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम माजी महापौर किशोरदा जामदार संजय बापू मेंढे करण जामदार आदी मान्यवरांनी सदाम शेख यांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या प्रताप चौकात हातगाडी संघटना यांच्या वतीनं त्याचे सक्रिय कार्यकर्ते जुबेरबाई असेल सद्दाम असेल आणि त्यांचे सर्व सहकारी असतील या सर्वांनी आज आषाढी एकादशी आणि मोहरम या दोन्ही सणाचं औचित्य साधून त्या ठिकाणी लोकांना शरबत वाटपाची व्यवस्था केलेली आहे आज शरबत वाटपाला फार महत्व आहे आज की युद्धात अनेकांना होतोत्म पत्करावं लागलं शहीद झाले लोक त्यावेळेला त्यांनी युद्धात पाणीसुद्धा मिळालं नव्हतं तर त्यांच्या स्मरणार्थ लोकांना शरबत देण्याची एक पद्धत आणि परंपरा आपल्या इथं आहे आणि त्या पद्धतीने परंपरेला आज आषाढी एकादशीशी सुद्धा जोड लागलेली आहे आणि त्यामुळं एक चांगला कार्यक्रम यांनी या हातगाडी संघटनेच्या माध्यमातून इथं आयोजित केलेला आहे लोक के याचा फायदा घेत आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे त्यामुळं हातगाडी संघटना आणि या सर्व जुबेरबाई असतील सद्दांबाई असतील त्यांचे सर्व असतील या सर्वांना मी शुभेच्छा देतो